काटा पायात रुतला अंगणात खेळताना, डोळ्यामध्ये आले पाणी सलत्याचा सोसताना. पण तरी ना हरवे तिच्या ओठातील हसू, दुःख आपल्या मनीचे नाही जगा दिले दिसू. दिस कष्टाचे सोसते, स्वप्न उद्याचे पाहते. आ सिंधू, हा सिंधू, सिंधू, सिंधू.
जावई बाबू, तुम्ही इथं कसे?
हो, आम्ही सिंधूला भेटायला आलोय.
सिंधूला? जावई बापू, अहो तुमची होणारी पत्नी आहे ती आता. लग्नाआधी असं भेटणं ही रीत नाही हो आपल्यात.
आम्ही सिंधूला भेटायला आलोय आणि तिला भेटल्याशिवाय इकडनं जाणार नाही.
साप चावला, देवव्रताला साप चावला. कधी, कसं काय? मी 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 बाहेर जात होते तेव्हा तो असा खाली पडलेला आणि तोंडातून फेस निघत होता. धाकटी आई, धाकटी आई,
काय ग, कसला आरडाओरडा चालू आहे?
धाकटी आई, देवव्रताला साप चावला. तो मी बाहेर जात होते तेव्हा तो खाली पडलेला होता आणि तोंडात फेस निघत होता. मला नाही माहिती.
अरे देवा, अगं पण तुम्हाला बाहेर जाऊ नका खेळायला असं सांगितलं होतं ना, मग का गेलात तुम्ही? कार्टीनं. अगं तिच्याकडे नंतर बघता येईल, आधी देवव्रताला काय झालंय ते बघूया चल.
मी घरी कळवतो.
अरे रघुनाथा, अरे थांब, अरे घरी नको सांगू रघुनाथा.
देवव्रताला काही झालं आणि त्याचं बालंट आमच्यावर आलं ना तर तू आहेस आणि मी आहेस, सांगून ठेवते.
चला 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 चला. अरे पण अरे विनायका, अरे हे काय एवढेच हार?
नाही नाही, येतात येतात.
बाकी हा चला चला लवकर करा.
ओ या की इथं या, इथे या. हा येतात येतात.
आणि ते धान्याचं काय झालं?
ओ मामा इथं इथं. हा या या या, चला लवकर लवकर लवकर. हो चला.
चला चला चला, आवरा पटकन, पटापटा कामं करा.
हा हो
आणि हे बघ, हे हार इथे सगळे लावून घे, सगळी सजावट राहिलेली आहे, पटापट कामं कर.
बर बर, हो जातो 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 जातो.
जा जा लवकर जा, चल चल चल. काय ही लोक कामं करतात.
पांडुरंगा.
बरं वहिनी, मी निघते ग. आईची औषधं तिथे एका कागदावर लिहून ठेवली आहेत, तर ती फक्त तिला वेळच्या वेळी दे. हो मला तिची खूप काळजी वाटते ग.
देते.
तुला माहितीये ना, ती वेळच्या वेळी औषधं घ्यायला टाळाटाळ करते आणि मग तिचाच त्रास वाढतो. असं काही होऊ देऊ नकोस हो.
वंसा हो, काळजी करू नका तुम्ही, मी देईन सासूबाईंना औषध.
खरं तर ना वहिनी, मला तिच्यापेक्षा अप्पांची जास्त काळजी वाटते. केवळ औषधं मी दिली आहेत म्हणून ते तिला घेऊ देणार नाही. तर वहिनी कृपा करून त्यांना काही कळणार नाही ह्याची फक्त काळजी घेऊ वहिनी.
काय कळणार नाही?
भाऊजी, सासूबाईंची तब्येत बरी नाहीये ना, तर इंदू वंसांनी काही औषधं लिहून दिली आहेत त्यांच्यासाठी. पण हे मामनजींना कळू नये असं वाटतंय त्यांना. तुम्ही काही बोलला नाही तर बरं होईल.
वहिनी, तुमची आणि तिची काळजी समजतीये मला. इंदू एक चांगली नर्स आहे असं ऐकू नये मी. इंदू, आईवर उपचार तुझ्याच हातातनी होतील.
दादा, फक्त आईला आता वेळच्या वेळी औषधं मिळाली पाहिजेत, तर तूही जरा लक्ष घालशील का?
हो. आणि तू कुठे निघालीस?
दादा, अरे प्लेगचा धोका अजून पूर्णपणे संपलेला नाहीये, तर पर्वतीच्या पायथ्याशी आम्ही एक शिबिर घेतो, तर तिथेच जाते. येते मी.
मामा, मामा, मावशी, देवव्रत, मामा, देवव्रत.
अरे काय झालं?
अरे रघुनाथा, काय झालं? धापा का टाकतोयस तू?
अहो देवव्रताला साप चावला सिंधूच्या घरी.
अहो बाई,
काय साप? अरे देवा, आता काय करायचं?
दादा आपण जाऊयात तिथे, माझ्याकडे सगळे औषध आहेत, देवव्रताला काही होणार नाही.
वंस, अहो मी पण येते सोबत. माझं मन नाही हो लागायचं इथे.
नको वहिनी, आईसोबत कोणीतरी असणं गरजेचं आहे, तर तू इथेच थांब, आम्ही जाऊन येतो. दादा तूही चल.
चल चल
रघुनाथा तू चल.
भाऊजी अहो.
चल रघुनाथा, चल.
परमेश्वरा.
काकू, पोट एकदम गच्च भरलं, फारच छान झालं होतं. आता वरनं काहीच नको.
नक्की ना जावई बापू, बघा हा.
देवव्रत, देवव्रत,
देवव्रता, देवव्रता.
देवव्रत,
हा काय प्रकार आहे भाविनी बाई?
मामा, अरे देवव्रत सिंधूची गंमत करत होता. तो बाहेर गेला आणि झाडाचा चीक लावून घेतला आणि सिंधूला असं वाटलं की
मी तिची गंमत करत होतो. कसली वेडी आहेस ग, भित्री वाघोबाई नुसती. आता कशी गंमत उडाली एका मुलीची. आता पुन्हा मला चिडवू नकोस, कळलं ना?
उठ, चल. तुला ना
दादा, अरे मारू नकोस ना त्याला.
मारू नको तर काय करू? पूजा करू याची का आरती ओवाळू? हे बघ, तू मध्ये पडू नकोस. या भयंकर अपराधाची शिक्षा मिळालीच पाहिजे याला. चल तू घरी चल, चल.
दादा, मी बोलते ना त्याच्याशी. देवव्रता, अशी करतात का रे बाळा गंमत?
अगं आत्या, मी ते
एक शब्द बोलू नकोस तू, आधी घरी चल. वहिनी माफ करा, तुमच्या देवव्रतामुळे तुम्हाला जरा.
असू दे हो, जावई बापू आहेत ना ते आमचे, त्यांचे हट्ट पुरवायलाच हवेत आम्हाला. असू दे, तुम्ही चिडू नका हा गजाननराव.
मला या विषयावर आत्ता बोलायचं नाही. तू आधी चल घरी, चल तू घरी चल, चल.
चल रत्ना. दादा, दादा, अरे
गेला तो. काय बघतेस त्याच्याकडे? हं, त्याला जी शिक्षा व्हायची ना ती होईल. तुला जी काय शिक्षा करायची ना ती आता मी बघते. चल चल, दाखवते तुला.